Vithabai Shivram Avhad, गाव पास्तर. मी ना गणपतीच्या निमित्त गाणं म्हणते. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. टाळय मुरदुंग पकवाद वाज जाई जाई, टाळय मुरदुंग पकवाद वाज जाई जाई, वाज जाई जाई पकवाद वाज जाई जाई, वाज जाई जाई पकवाद वाज जाई जाई. आणि साधूच्या मेळ्यात कुणबी नाच गाई गाई, साधूच्या मेळ्यात बाळ नाच गाई गाई, साधूच्या मेळ्यात वाणी नाच गाई गाई. टाळय मृदुंगयाच्या गोहिनियाला गोंडे, टाळय गविनयाच्या मृदुंगाला गोंडे, मृदुंगाला गोंडे याच्या मृदुंगाला गोंडे, मृदुंगाला गोंडे याच्या मृदुंगाला गोंडे. माझ्या या बाळाला याला साधूपणा दंड, माझ्या या वाण्याला याला साधूपणा दंड, साधूपणा दंड याला साधूपणा दंड, साधूपणा दंड याला साधूपणा दंड. टाळय गवीना मृदुंग घातला गळ्यात, टाळय ग मृदुंगईना घातला गळ्यात, घातला गळ्यात विना घातला गळ्यात, घातला गळ्यात विना घातला गळ्यात. आता माझं बाळ उभा साधूच्या मेळ्यात, आता माझा वाणी उभा साधूच्या मेळ्यात, साधूच्या मेळ्यात उभा मेळ्यात, साधूच्या मेळ्यात उभा साधूच्या मेळ्यात. टाळ मृदुंगाची खुटीला नाही वाऊ, टाळ मृदुंगाची खुटीला नाही वाऊ, आणि सांगते सयाला भजन्या माझा भाऊ, सांगते सयाला भजने माझे भाऊ, सांगते सयाला भजने माझे भाऊ. टाळय मृदुंगाच्या कुटीला देते फासा, टाळय मृदुंगाच्या कुटीला देते फासा, आग देते फासा कूट देते फासा, आग देते फासा कुटीला देते फासा. सांगते सयाला भजन्या माझा बासा, सांगते सयाला भजन्या माझा बासा, आग माझा बासा भजन्या माझा बासा, आग माझा बासा भजन्या माझा बासा.
टाळ मृदुंगाची माझ्या घरी आली गाडी, टाळ मृदुंगाची माझ्या घरी आली गाडी, आग आली गाडी माझ्या घरी आली गाडी, आग आली गाडी माझ्या घरी आली गाडी. सांगते सयाला भजनी माझी दाडी, गते सयाला भजनी माझी दाडी, आग माझी दाडी भजनी माझी दाडी, आग माझी दाडी भजनी माझी दाडी. टाळे मृदुंगाच माझ्या घरी आलं पोत, टाळे मृदुंगाच माझ्या घरी आलं पोत, आग आलं पोत माझ्या घरी आलं पोत, आग आलं पोत माझ्या घरी आलं पोत. सांगते सयाला भजने माझं ग्वात, सांगते सयाला भजने माझं ग्वात, आग माझं ग्वात भजने माझं ग्वात, आग माझं ग्वात भजने माझं ग्वात. टाळे मृदुंग पखवाज वाज जाई जाई, टाळे मृदुंग पखवाज वाज जाई जाई, न आता माझा वाणी साधू नाचे गाई गाई, आता माझं बाळ साधू नाच गाई गाई, आग नाच गाई बाळ नाच गाई गाई. टाळे मृदुंग ना घातला गळ्यात. गणपती निमित्तानं गाणं म्हणले बरं काही.